स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या रामदास घरत यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष हा ग्रामीण भागात आपले पाळेमुळे घट्ट करत आहे, असं विधान कर्जत खालापूर विधानसभेचे माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड यांनी केलं. कशेळे येथील भाजप कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप नेते किरण ठाकरे यांनीही रामदास घरत यांचं थेट पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड निवडणुकीसाठी नाव घेतल्यानं राजकीय गोटात खळबळ माजली आहे. कर्जत तालुक्यात मागील काही वर्षात भारतीय जनता पार्टीनं आपलं कमळ फुलवलंय. यासाठी भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी पुढाकार घेतला. त्यातच ग्रामीण भागातून भाजपला नवी संजीवनी मिळत असताना कशेळे विभागात रामदास घरत यांच्या प्रामाणिक आणि खंबीर नेतृत्वानं भाजप पक्षप्रवेशानंतर भाजपला नवीन ऊर्जा मिळाली असून संघटना वाढलेली आहे. भविष्यात भाजप येथे आपलं वर्चस्व प्रस्थापित करू शकणार आहे असं चित्र तयार झालंय. रामदास घरत यांनी ग्रामीण भागात निस्वार्थीपणे सामाजिक कार्य करून दीनदुबळ्यांना मदत केली आहे. नुकताच भाजप पक्षाचा वर्धापन दिन आणि श्रीराम जयंती दिनीनिमित्त रामदास घरत यांच्या पुढाकारानं भाजप कार्यालयाचं उद्घाटन कशेळे या मुख्य ठिकाणी करण्यात आलं. या सोहळ्याला भाजप नेते तथा माजी आमदार सुरेश लाड, किरण ठाकरे, मंगेश म्हस्कर, कर्जत मंडळाचे राजेश भगत, समीर साळोखे, रेश्मा भालिवडे, मोनिका साळोखे, संजय कराळे यांसह तालुक्यातील मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. त्याचसोबत घरत यांचे इतर राजकीय क्षेत्रातील सलोख्याचे राहिलेले संबंध यामुळे इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कार्यालयास भेट देऊन घरत यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांनी रामदास घरत यांच्या कामाची स्तुती करत त्यांनी ग्रामीण भागात भाजप चांगलीच वाढवली असून येथील नागरिकांना या कार्यालयातून खऱ्या अर्थानं न्याय मिळणार असल्याचं सांगितलं. त्याचसोबत येथील नागरिकांना कर्जत येथे दाखल्यासाठी फेऱ्या माराव्या लागणार नसून ते येथूनच उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न असणार आहेत. शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अतिशय चांगल्या लोकाभिमुख योजना राबवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याकरता अशा प्रकारच्या कार्यालयाची या विभागामध्ये खऱ्या अर्थानं गरज होती. ती सर्वसामान्यांची गरज रामदास घरत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पूर्ण करण्याचा एक आजच्या शुभदिनी मनोदय व्यक्त करून कार्यालय सुरू केलेलं आहे. मनस्वी आनंद व्यक्त करत असताना मी त्यांचं अभिनंदन करतो. त्या ग्रामीण भागामध्ये पक्षविस्ताराचं काम त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, मग निलेश पिंपरकर असेल, दिनेश रसाळ असेल, हे जे आदिवासी विभागामध्ये वाड्यापाड्यामध्ये काम करणारे सहकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून अधिक चांगल्या गतिमान पद्धतीनं पक्षविस्ताराचं काम आणि लोकांचा सहभाग अधिक चांगल्या पद्धतीनं मिळवण्यासाठी, पक्षाला अधिक बळ मिळवण्यासाठी होईल अशा प्रकारचा आशावाद, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी भाजप नेते किरण ठाकरे यांनी थेट रामदास घरत यांच्या नावाची पाथरज जिल्हा परिषद विभाग निवडणूक लढवणार म्हणून सूतोवाच दिल्यानं राजकीय गोटात एकच खळबळ उडवून दिली आहे. कर्जत तालुक्यात येणाऱ्या काळात लवकरच ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद तसंच पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता असून अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना आपण निवडणूक जिंकू म्हणून आशावाद आहे. खरं तर पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये अनेक दिग्गज जिल्हा परिषद निवडणुकीत असणार आहेत. त्यामुळे रामदास घरत यांच्या एंट्रीनं या नेत्यांची चांगलीच गोची होणार असल्यानं घरत यांना निवडणुकीत पराभव करणं हेही आव्हानात्मक असणार आहे. मतांची विभागणी कुणाच्या पथ्यावर पडणार हाही एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
तुम्ही जाल तो तुमचं काम करून देतो, अशी या पक्षाची सिस्टम. कारण हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्याला या पक्षामध्ये महत्व आहे. आणि म्हणून आपण आता येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. भाई जसे बोलले, ह्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी आता उभी राहिलेली आहे आणि उभी राहिली ही पार्टीला पण आता लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका आपण मोठ्या ताकदीने आणि मोठ्या शक्तीने लढू असं मी या निमित्तानं सांगतो.
आपण नक्कीच या परिसरातला रामदास घरत सारख्या कार्यकर्त्याचं नाव पक्षाकडे सुचवू आणि जिल्हा परिषदेच्या या विभागामध्ये रामदास घरत सारखा कार्यकर्ता आपण या जिल्हा परिषद वार्डमध्ये उमेदवार म्हणून देण्याचा प्रयत्न करू. या निमित्ताने एवढं सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच भाजप सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून ओळख निर्माण करणारे रामदास घरत यांनी ग्रामीण भागात आपलं चांगलंच वर्चस्व प्रस्थापित केलंय. सर्वसामान्यांच्या हितासाठी धावणारे घरत हे विरोधकांवर भारी पडतील असंच वाटत असताना कशेळी येथे भाजप पक्षाच्या बॅनरखाली घरत यांनी आपले कार्यालय उघडल्यानं याची चर्चा मात्र जोरदार पसरली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.